झुंजार kabaddi संघ जालगावचे एक काळचे मध्यरक्षक म्हणून ज्यांना ज्यांची दापोली तालुक्यात खाली ख्याती होती असे हे आबा कदम यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. खरोखर एकेकाळचा दापोली तालुक्यातील खूप मोठा संघ म्हणून ज्यांच्याकडे आदराने पाहिलं जायचं तो झुंजार sports जालगाव, आणि त्या संघानं आता पुनरागमन केलेलं आहे. या स्पर्धे आपण या ठिकाणी सुरुवात केली, काही वेळ त्या ठिकाणी गेलेला आहे. मी साक्षी कदम यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे, परंतु काही वेळानंतर कारण कामात बिझी असल्यामुळे या ठिकाणी सौ साधनाताई बोत्रे मॅडम ह्या थोड्या वेळाने उपस्थित झालेले आहेत. मी शिवसाई क्रीडा मंडळाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा स्वागत करावं असं विनंती मी साक्षी कदम यांना करतो आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान स्वीकारण्याकरता आपण या ठिकाणी पुढे यावं असं मी सौ बोत्रे मॅडम यांना विनंती करतो. बोत्रे मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या क्रीडा नगरीच्या प्रणेत्या राष्ट्रवादी जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा रत्नागिरी जिल्ह्याच्या म्हणून ज्या काम पाहत आहेत त्या साधनाताई बोत्रे मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. खूप खूप धन्यवाद. आणि नगरसेविका नगरपंचायत दापोली म्हणून सुद्धा या ठिकाणी त्या काम पाहत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंडळाचे वणंदगावचे विद्यमान अध्यक्ष संजय कदम यांना या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान सन्मानित करावे. मंडळाचे अध्यक्ष विनोद कांगणे यांना विनंती करतो की आपण त्यांचा श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करावा. संजय कदम. प्रणय. त्याचप्रमाणे रामचंद्र कदम वणंदगावचे ज्येष्ठ नागरिक त्यांचा सुद्धा या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन सन्मान करतोय. रामचंद्र कदम यांना रोशन कदम आपण विनंती करतो की आपण श्रीफळ पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. पुढे त्याचप्रमाणे काशीरामजी चोगले वणंद कांगणेवाडीचे ज्येष्ठ नागरिक आणि ज्यांचं मोलाचं सहकार्य या क्रीडा मंडळाला नेहमीच राहिलेलं आहे आणि आता सुद्धा राहतंय, त्यांचा सुद्धा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करतील. विनोद कांगणे आपण त्यांना या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन सन्मानित करावं, त्यांचं स्वागत करावं. वणंद ग्रुप ग्रामपंचायत गिम्हाणे वणंदचे विद्यमान सरपंच आणि त्यांचे यजमान सन्माननीय संजयजी देवघरकर साहेब हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतील. मी दीप्तेश भांबेड यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा.
कुणबी समाज पश्चिम गटाचे सन्मान्य अध्यक्ष दत्तारामजी कांगणे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतील. मी मंगेश कांगणे आपल्याला विनंती करतो की आपण दत्ता कांगणे यांचा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा. त्याचप्रमाणे या स्पर्धेकरता ज्यांनी क्रीडांगणाचे प्रणेते आहेत ते आणि आसुद गावचे विद्यमान अध्यक्ष प्रकाशजी शिर्के साहेब हे सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा या ठिकाणी श्रीफळ पुष्प शाल श्रीफळ पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करतील. मी क्रीडांगण क्रमांक दोन चे प्रणेते श्री प्रकाश शिर्के यांना या ठिकाणी मी विनंती करतो. समीर बर्जे, दिलीप कदम आपणाला विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान करायचा आहे. तसेच रामचंद्र रेवाळे हे सुद्धा त्रिवेणी सॉरी रामचंद्र बोत्रे मधुकर बोत्रे आसूद गावचे विद्य सन्मान्य ग्रामस्थ, तसेच आत्मारामजी भांबीड साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. ज्यांचं नेहमीच आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे ते आत्माराम भांबीड यांचा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करतील. मी संदीप कांगणे यांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी श्रीफळ पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. हो भैया. श्वेता लोहरे मॅडम आपण सुद्धा या स्पर्धेकरता उपस्थित आहात. आपणाला विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. श्वेता लोहरे मॅडम. प्रणय. तसेच प्रणाम क्रीडांगण क्रमांक एक चे प्रणेते सन्मान्य नंदुशेठ बांद्रे ज्यांचं सहकार्य या शिवसाई क्रीडा मंडळाला कित्येक वर्ष लाभलेलं आहे आणि ज्यांचे आशीर्वाद लाभलेले आहेत ते सन्मान्य नंदुशेठ बांद्रे त्रिवेणी संगम ग्रुप आसूदचे अध्यक्ष नंदू बांद्रे यांचा सन्मान या ठिकाणी सचिन कांगणे, दीप्तेश भांबेड आपल्याला विनंती करतो की आपण शाल श्रीफळ पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी करायचं आहे.
गिम्हवणे वणंद ग्रुप ग्रामपंचायतच्या माजी उपसरपंच श्वेता लोरे मॅडम यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. मी लगेचच या ठिकाणी विद्यमान सरपंच मॅडम देवघरकर मॅडम यांना विनंती करतो की आपण माजी उपसरपंच मॅडम यांचा या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं, त्यांचा सन्मान करावा. पुढे तसेच सन्माननीय राज गुजर साहेब या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देतोय आणि त्यांचा सन्मान करतोय. मी स्वप्नील कदम आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन त्यांचा या श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा. राज गुजर साहेब या. सन्मान्य केडी कदम, स्पर्धा सुरुवात झाल्यापासून ज्यांनी मोठं सहकार्य आम्हाला केलेलं आहे त्यांचे या क्रीडानगरीमध्ये आगमन होतं. मी मंडळाच्या वतीनं त्यांचं खूप खूप स्वागत करतो. सर्व रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. आपल्या सहकार्यावरती आम्ही या वणंद नगरी अशा छोट्याशा गावामध्ये या स्पर्धांचं आयोजन करतो आणि आपल्या सहकार्यावरतीच या स्पर्धांचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलं आहे. आपण उपस्थिती, आपली उपस्थिती आम्हाला वंदनीय आहे, आपली प्रार्थनीय आहे. रमेश दुबळे, सन्माननीय दुबलेवाडीचे अध्यक्ष, आपणाला विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. गिम्हवणे वणंद ग्रुप ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य सौ धोत्रे मॅडम, मनस्वी मंगेश धोत्रे मॅडम यांचं या ठिकाणी आगमन होतंय. मी मंडळाच्या वतीने आपलं खूप खूप स्वागत करतो. त्याचप्रमाणे वणंद गावचे माजी उपाध्यक्ष दत्तरामजी लोरे आणि वणंद पाणी कमिटीचे विद्यमान अध्यक्ष अनिल लोरे आपलं सुद्धा या ठिकाणी खूप खूप स्वागत. मी रमेशजी दुबळे यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरती यावं, आपण आमंत्रित आहात. तसेच कमलेश कोळंबे आपण सुद्धा या स्पर्धेकरता आमंत्रित आहात. दोघांना मी विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. शिगवण साहेब.
धन्यवाद. चला या ठिकाणी आपण पाहतोय एक हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. एका बाजूला बलाढ्य असा श्री सीमामाता सालदुरे, तर यंदाच्या हंगामामध्ये सातत्याने ज्या संघानं पलटवार केले असा भैरवनाथ जालगाव या संघ या ठिकाणी दाखल झाला. आणि या ठिकाणी आपण पाहतोय मल्टी पॉइंट रेड तेजस राठे या ठिकाणी मात्र सक्सेसफुल ठरलाय. गुणाची कमाई होती, सुपर रेड पाहायला मिळाली जर्सी क्रमांक पाच तेजस रहाटे या खेळाडूच्या माध्यमातून.
चांगल्या दर्जाचा खेळ पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थानं आपण जर आपण भैरवनाथ जालगाव संघाचा विचार केला तर परवा परवा झालेली ती चंद्रनगर गावातील ऐतिहासिक स्पर्धा, त्या ठिकाणी मात्र खूप साऱ्या बलाढ्य अशा संघांवरती विजय मिळवत भैरवनाथ जालगाव संघ हा अंतिम फेरीमध्ये दाखल झाला होता आणि त्या ठिकाणी एक सेमीफायनलचा सामना पाहायला मिळाला श्रीराम कर्दे आणि त्यांच्या विरोधामध्ये भैरवनाथ जालगाव. आणि तब्बल त्या सामन्यामध्ये भैरवनाथ जालगाव संघाचा जो खेळाडू आता सध्या आपल्याला चढाई मार्गमध्ये पाहायला मिळतोय असा जर्सी क्रमांक पाच हा तेजस राटे या खेळाडूने त्या सामन्यामध्ये तब्बल सहा गुणांची. चला या ठिकाणी आपण दुसऱ्या सत्रातील खेळाकडे जातोय आणि दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होत असताना रोहन उके या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी या ठिकाणी आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय रोहन उके या खेळाडूला पुन्हा एकदा टॅकल केलं गेलंय. थोडासा आउट ऑफ फॉर्म खेळाडू आहे, परंतु भैरवनाथ जालगाव संघाचं या ठिकाणी मात्र सुरेख खेळ पाहायला मिळतोय. बॅक टू बॅक टॅकल केले गेले रोहन उके सारख्या एका बलाढ्य खेळाडूला आपण पाहतोय. चांगल्या दर्जाचा खेळ आहे भैरवनाथ जालगाव संघ. परवा परवाची स्पर्धा चंद्रनगर गावामध्ये देखील अतिशय अप्रतिम दर्जाचा खेळ पाहायला मिळाला या संघाकडून.
वसंतजी लोरे आपण सुद्धा या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या वतीने खूप खूप स्वागत. आपण व्यासपीठावरती यावं. सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा धन्यवाद. आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल शिवसाई क्रीडा मंडळाच्या वतीने आपले खूप खूप आभार.
आणि या ठिकाणी तोच फॉर्म कंटिन्यू करत आपण पाहतोय भैरवनाथ जालगाव संघ पुन्हा एकदा या वडणगावच्या ऐतिहासिक क्रीडा नगरीमध्ये पुन्हा एकदा एक इतिहास रचण्यासाठी सज्ज झालाय. परंतु इथे मात्र सालदुरीचा संघ आहे, पलटवार करेल, पलटवार करण्यासाठी जाणला जातो. या ठिकाणी पलटवार करायला सुरुवात केली आहे. श्री संकुलकर या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये सक्सेसफुल ठरलाय, दोन गुणाची कमाई करतोय आणि आपल्या संघासाठी बहुमूल्य दोन गुणाची कमाई करते. या ठिकाणी मात्र सुरक्षितरित्या ट्रॅव्हल झालाय. पलटवार करण्याची गरज आहे. एक ऑल आउट जो घेतला गेलाय त्या ऑल आउटची परतफेड करणं अत्यंत गरजेचं श्री सीमामाता सालदुरे संघासाठी. तर दुसऱ्या बाजूला आघाडी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल का भैरवनाथ जालगाव संघाच्या माध्यमातून? परंतु या ठिकाणी जर्सी क्रमांक पाच यंदाच्या हंगामामध्ये इतिहास घडवणारा खेळाडू या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ करतोय. चांगल्या फॉर्म मध्ये, इन फॉर्म मध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे त्याचा संघ देखील सातत्याने अनेक स्पर्धेचं फायनलची फेरी देखील गाठताना पाहायला मिळालाय. या ठिकाणी आपण पाहतोय श्री संकुलकर जर्सी क्रमांक दोन अगदी खोलवर जाऊन टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे, परंतु पाच खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा थोडासा शांत संयमी खेळ. माघारी परतलाय, गुणाची कमाई होत नाही या सालदुरे संघासाठी, परंतु तदनंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून तिसरी चढाई, थर्ड रेड भैरवनाथ जालगाव संघाचा आकाश मधल्या फैती डिफेंडर या ठिकाणी आपण पाहतोय चुका करतोय, रनिंग हँड टच सक्सेसफुल झालाय आणि या ठिकाणी भैरवनाथ जालगाव संघाच्या खात्यामध्ये अजून एका गुणाची कमाई होईल. चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय भैरवनाथ जालगाव संघाच्या माध्यमातून. अगदी महत्वपूर्ण सामना आहे.
या ठिकाणी पुन्हा एकदा श्री संकुलकर सक्सेसफुल, बोनस प्लस एक, मल्टी पॉइंट रेड या ठिकाणी पुन्हा एकदा श्री संकुलकरच्या माध्यमातून दोन गुणांची कमाई होती आहे. स्कोर कार्ड कडे जाऊया. स्कोर कार्ड या ठिकाणी जाऊन पोहोचलाय भैरवनाथ जालगाव संघ सोळा गुणांवरती, तर श्री सीमामाता सालदुरे संघ हा आठ गुणांवरती पाहायला मिळतोय. अजून देखील आठ गुणांची महत्वपूर्ण आघाडी भैरवनाथ जालगाव संघाकडे. या ठिकाणी तेजस राणे थोडासा शांत संयमी खेळ, कुठल्या प्रकारचं आक्रमण पाहायला मिळालं नाहीये. माघारी परतला, एक क्षणभर विश्रांती मागून घेतली आहे. भैरवनाथ जालगाव मुरुड तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या पंचांच्या माध्यमातून दुसरा पुकार देण्यात येतोय. अमर भारत टासुरे, दुर्गादेवी मुरुड. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्गवरती आकाश या खेळाडूला पाचारण केले गेले भैरवनाथ जालगाव संघाच्या माध्यमातून, परंतु प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी आपण पाहतोय फुल पॅक डिफेन्स मध्ये खेळ सादर करेल. क्षेत्ररक्षण आपण पाहिलं तर दोन दोनच्या तीन जागी आणि एक एकटा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. श्री सीमामाता सालदुरे संघाकडून या ठिकाणी आपलं क्षेत्ररक्षण करेल, परंतु आकाशचा या ठिकाणी मात्र थोडासा शांत संयमी खेळ पाहायला मिळतोय. आक्रमण पाहायला मिळत नाहीये. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न केला जातोय. माघारी परतलाय प्रत्युत्तर पुन्हा एकदा रोहन उके या ठिकाणी आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. व्यावसायिक खेळ बीपीसीएल या संघाकडून करतो, सातत्याने महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलंय. या ठिकाणी पुन्हा एकदा टॅकल केलं जाईल का? पंचांची विसल वाजते आहे. डिफेन्स सक्सेसफुल झालाय भैरवनाथ जालगाव संघाचा, अजून एका गुणाची कमाई. रोहन उके या खेळाडूला आज मात्र जखडून ठेवलं गेलंय. चांगल्या दर्जाचा खेळ सादर करता आला नाही या खेळाडूला, परंतु चांगला खेळ.
सन्माननीय रवींद्र चौगले आणि सुरेशजी वर्जे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मंडळाच्या वतीनं आपला विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. आपली आसन व्यवस्था आपण या ठिकाणी केली आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची भर पडेल, परंतु पुन्हा एकदा रोहन उके या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. ज्या खेळाडूंना अनेक सारी मैदानं गाजवलेत, महाराष्ट्र राज्यामध्ये चर्चेत राहिलेला हा खेळाडू महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलंय. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय पंचांचा इशारा आलाय, सामना संपला. शेवटची पाच मिनिटे गुणफलकाकडे जातोय. या ठिकाणी गुणफलक पाहायला मिळतोय अकरा गुणांवरती सालदुरेचा संघ आहे, तर अठरा गुणांवरती जालगावचा संघ आहे. शेवटच्या पाच मिनिटांमध्ये गुणाची आघाडी भैरवनाथ जालगाव संघाकडे आहे, परंतु ती आघाडी टिकवून ठेवावी लागेल की पलटवार करत श्री सीमामाता सालदुरे संघ या ठिकाणी विजयाच्या दिशेने धावेल. येणारी पाच मिनिटं तुम्हाला सांगून जातील, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय सक्सेसफुल डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय सालदुरे संघाच्या माध्यमातून. बॅकलाईनच्या पाठी पाठवलं गेलंय आणि त्याच दरम्यान पलटवार केला जाईल का, ऑल आउटची परतफेड केली जाईल का सालदुरे संघाच्या माध्यमातून? या ठिकाणी रोहन उके पुन्हा एकदा सज्ज झालाय आणि इथे मात्र सक्सेसफुल होतोय डिफेन्स. चांगला खेळ या ठिकाणी पाहायला जालगाव संघाच्या माध्यमातून तीन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा रोहन उके या खेळाडूला रोखलं गेलंय. दोन गुणांची महत्वपूर्ण कमाई या ठिकाणी केली गेली आणि त्यानंतर मात्र आपण पाहतोय तोडीस तोड उत्तर. सामना संपायला शेवटची चार मिनिटे. आक्रमण, आक्रमण आणि आक्रमण मैदानाच्या आतमध्ये.
खूप छान असा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन्ही संघांचे या ठिकाणी अभिनंदन. चांगला खेळ आपल्याकडून या ठिकाणी केला जातोय. मी सुरेश बर्जे यांना विनंती करतो की आपण कृपया
चला या ठिकाणी आपण पाहतोय तोडीस तोड उत्तर दिलं गेलंय दोन्ही संघाच्या माध्यमातून. एक शेर तो दुसरा सव्वा शेर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. भैरवनाथ जालगाव की सालदुरे, सालदुरे की भैरवनाथ जालगाव, येणारी काही मिनिटं तुम्हाला सांगून जातील. गुणफलकाकडे जातोय एकवीस गुणांवरती भैरवनाथ जालगाव, चौदा गुणांवरती सालदुरेचा संघ आहे. सात गुणांची बहुमूल्य आघाडी अजून देखील जालगाव संघाकडे आहे. रोहन उके या खेळाडूचा झंझावात खेळ येणाऱ्या काही मिनिटांमध्ये पाहायला मिळेल का, बघण्यासारखं असेल. तीन खेळाडूंचा डिफेन्स, सुपर टॅकल सिच्युएशन पुन्हा एकदा ऑन होतीये. या ठिकाणी मात्र रोहन सक्सेसफुल झालाय, गुणाची कमाई करतोय. एका गुणानं गुणफलक या ठिकाणी मात्र सालदुरे संघाचं पुढे सरकलंय. दोन खेळाडूंचा डिफेन्स उरलाय जालगाव संघाचा, त्यातील एक खेळाडू या ठिकाणी आपल्याला चढाई मार्कवरती पाहायला मिळतोय. हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी सामन्याच्या सामना संपायला शेवटची तीन मिनिटे असतील आणि इथे मात्र आकाश सक्सेसफुल होईल का, परंतु इथे मात्र रोखलं गेलंय. सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय ऑल आउट दिला.
विनंती करतो की आपण हो व्यासपीठाकडे यावं. आपली आसन व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे.
या ठिकाणी मात्र अप्रतिम दर्जाचा खेळ दोन्ही संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. रोहन उके अगदी शेवटच्या काही मिनिटांमध्ये आक्रमक झालाय, गुणाची कमाई करतोय. गुणफलक जे आपण पाहिलं तर ते खूप मोठी आघाडी जालगाव संघाकडे, ती कुठेतरी कमी होत या ठिकाणी दोन गुणांची राहिली आहे. आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय एक एम्प्टी रेड, तदनंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्गवरती पुन्हा एकदा रोहन उके या खेळाडूला आपण पाहतोय वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी मात्र
नरेश चौगले यांचं या ठिकाणी आगमन होतं. मी मंडळाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. खूप छान असा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय.
दापोली तालुक्यातील मातब्बर खेळाडू या दोन संघांमधून खेळतायत, त्यामुळे नक्कीच हाय व्होल्टेज सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटे असतील. गुणफलकाकडे जाऊया. एकवीस गुणांवरती जालगावचा संघ आहे, एकवीस गुणांवरती सालदुरेचा संघ आहे. सामना या ठिकाणी बरोबरीस आणि जो फॉर्म आणि जो फॉर्म या ठिकाणी तेजस राठेने चंद्रनगरच्या त्या क्रीडा नगरीमध्ये सजवला होता तोच फॉर्म कंटिन्यू केलाय आणि या ठिकाणी गुणाची कमाई होतीये. गुणफलक वेगानं पुढे सरकलाय. दोन गुणाची महत्वपूर्ण आघाडी या ठिकाणी येऊन ठेपली आहे जालगाव संघाकडे. काय खेळ पाहायला मिळाला, हाय क्लास दर्जाचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. सालदुरे संघ या ठिकाणी कमबॅक करतोय, परंतु कमबॅक करू देत नाहीये जालगावचा संघ. भन्नाट फॉर्म मध्ये आहे. चांगल्या दर्जाचा खेळ, सुरेख खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय दोन्ही संघाच्या माध्यमातून. सामना संपायला शेवटचं मिनिट असेल. ठिकाणी आर्यनवरती खूप मोठी मदत असेल. जर्सी क्रमांक अकरा आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा डिफेन्स सक्सेसफुल होतोय. अविनाश या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झाला. जर्सी क्रमांक चार गुणाची कमाई पुन्हा एकदा जालगाव संघाच्या खात्यामध्ये. इथे मात्र चांगला खेळ, गुणाशी आघाडी या ठिकाणी मात्र तीन गुणाची येऊन ठेपली आहे जालगाव संघाकडे. विजयाच्या दिशेने खूप वेगानं स्वार होतोय. श्री श्री सीमामाता सालदुरे संघाचे महत्वपूर्ण खेळाडू बॅकलाईनच्या पाठी आहेत. अजून एका गुणाची कमाई केली जाईल. इन फॉर्म असलेला तेजस राठे सक्सेसफुल झालाय. चला अमर मराठा असुरे दुर्गादेवी मुरुड, तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून तिसरा आणि अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. अमर मराठा असुरे दुर्गादेवी मुरुड. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय संभवतः हा सामना झुकत चालला या ठिकाणी भैरवनाथ जालगाव संघाच्या बाजूनं. आणि इथे मात्र आघाडी आपण पाहतोय सव्वीस गुणांवरती भैरवनाथ जालगाव, एकवीस गुणांवरती श्री सीमामाता सालदुरे संघ. पलटवार केला गेला, परंतु तो पलटवार जास्त वेळ होऊ शकला नाहीये. भैरवनाथ जालगाव संघानं पुन्हा एकदा आक्रमक खेळ केला आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय आपल्या संघासाठी विजय संपादन करताना पाहायला मिळतोय भैरवनाथ जालगाव संघ. चालू सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये तब्बल पाच गुणांनी भैरवनाथ जालगाव हा संघ या ठिकाणी विजय झालाय. विजय संघाचा.